पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताच्या खेळाडूंनी चांगलं प्रदर्शन केलं. यात हरियाणाचे खेळाडू जास्त होते. आता हरियाणा सरकारने आपला खजाना या खेळाडूंसाठी खुला केलाय. ऑलिम्पिक पदक विजेत्यांना हरियाणा सरकारने कोट्यावधींचे बक्षिसे द्यायचं ठरवलंय. मात्र त्यातही एकमेव रौप्य पदक विजेत्या नीरज चोप्राला ब्रान्झ पदक मिळवणाऱ्या मनू भाकरपेक्षा 1 कोटी रुपये कमी मिळणार आहेत. ते का, तर यासाठी हरियाणा सरकारने सर्व पदकांसाठी बक्षिसाची रक्कम ठरविल्याने नीरजला कमी पैसे मिळणार आहेत. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये शानदार प्रदर्शन करणाऱ्या खेळाडूंसाठी हरियाणा सरकारने आपला खजिना उघडलाय. हरियाणा सरकारने पॅरिस ऑलिम्पिकमधील पदक विजेत्या खेळाडूंना इनामी रक्कम जाहीर केली आहे. हरियाणाची खेळाडू मनू भाकरने ऑलिम्पिक स्पर्धेत 10 मीटर एअर पिस्तूलच्या सिंगल इव्हेंट आणि मिक्स टीम इव्हेंटमध्ये ब्रान्झ पदक मिळवलं होतं. एकाच ऑलिम्पिकमध्ये दोन पदक मिळवणारी सध्याच्या भारतीय टीममधील ती एकमेव खेळाडू ठरली होती. ब्रान्झ पदक मिळवणाऱ्या खेळाडूंना हरियाणा सरकारने प्रत्येकी 2.5 कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर केलं आहे. म्हणजेच मनूला हरियाणा सरकारकडून 5 कोटी रुपये मिळणार आहे. देशासाठी एकमेव रौप्य पदक जिंकणाऱ्या नीरज चोप्राला मनू भाकरपेक्षा 1 कोटी रुपये कमी मिळणार आहेत. रौप्य पदक विजेत्या खेळाडूला हरियाणा सरकार 4 कोटी रुपये देणार आहेत. फायनलमध्ये पाकिस्तानच्या अर्शद नदीमने सुवर्णपदक तर भारताच्या नीरज चोप्राने रौप्य पदक मिळवलं होतं. या एका पदकासाठी नीरजला हरियाणा सरकारकडून 4 कोटी रुपये मिळाले आहेत. मनू भाकरने दोन पदकं मिळवल्यामुळे तिला या दोन्ही पदकांसाठी 5 कोटी तर नीरजला एकाच पदकासाठी 4 कोटी रुपये मिळाले आहेत. म्हणजेच मनूपेक्षा नीरजला 1 कोटी रुपये कमी मिळाले आहेत. neeraj chopra आणि मनू भाकरसह इतर दोन खेळाडूंनाही हरियाणा सरकारने कोट्यवधी रुपये दिले आहेत. मनू भाकरसोबत ब्रान्झ पदक जिंकणाऱ्या सरबजोत सिंहला बक्षीस म्हणून 2.5 कोटी रुपये देण्यात आले आहे. त्याशिवाय कुस्तीमध्ये ब्रान्झ पदक जिंकणाऱ्या अमन सेहरावतलाही 2.5 कोटी रुपये दिले जाणार आहेत. हरियाणा सरकार खेळाडूंवर विशेष लक्ष देत आहे. आपल्या राज्यातील खेळाडूंचा उत्साह वाढविण्यासाठी हरियाणा सरकारने आपला खजिना उघडलाय. या बक्षिसांमुळे इतर खेळाडूंनाही प्रेरणा मिळेल अशी अपेक्षा सरकारने व्यक्त केली आहे.